सातपूर श्रमिकनगर परिसरातील हिंदी शाळेच्या परिसरात रात्री भर रस्त्यात दुचाकीवर धिंगाणा घालणाऱ्या टवाळखोरांनी एका बिल्डिंगमधील महिलांना कोयता दाखवल्याने महिला भीतीमुळे पळाल्याचा प्रकार घडला. दरम्यान त्याचवेळी पायी जाणाऱ्या मिश्रा नामक व्यक्तीकडे पैसे मागत मारहाण केल्याची तक्रार आल्यानं दोघांना ताब्यात घेतले आहे. मात्र त्यांच्याकडे कोयता नसल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांनी दिली.
धारी नव्हते ते लोक, त्यांनी कड्यानी मारामारी झाली होती त्यांची एका आपल्या <clears throat> ह्याच्यामध्ये हिंदी विद्यालयाच्या तिथे गार्डन आहे, त्या ठिकाणी दारूसाठी पैसे मागितले होते, पैसे दिले नाही म्हणून आता लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, त्या हातातलं कडं लागलं होतं. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून त्या दोन्ही लोकांना सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. <clears throat> संपूर्ण सातपुडा परिसरामध्ये सध्या डीबी पथकामार्फत तसेच आमच्या बीट अंमलदारांमार्फत अधिकाऱ्यांमार्फत सतत गस्त चालू आहे. सगळ्यांना आव्हान आहे की अशा प्रकारे कोणी कृत्य करण्याचा प्रयत्न करत त्यांच्यावर कडक कारवाई होईल.
स्थानिक टवाळखोरांच्या दहशतीमुळे अनेक ठिकाणी नागरिक पुढे येत नसल्यानं टवाळखोरांचा उपद्रव वाढत असल्याचं चित्र दिसत आहे.